हॅलो फ्रेंड्स, चला तर आज आपल्याला पालक पनीरची भाजी बनवायची, सर्वांना आवडेल अशी मस्त. तर आपण इथे मी स्वच्छ एक जुडी पालक धुवून घेतलेली आहे स्वच्छ, आणि आपल्याला या गरम पाण्यामध्ये टाकून याला वाफ येऊन घ्यायची आहे. उकळत्या पाण्यात टाका आणि त्याला वाफ घ्यायची आहे छान घेऊन. तर आपल्याला दहा मिनटे इथं शिजू द्यायचं त्याला. लगेच आपल्याला ही भाजी काढून घ्यायची आणि थंड पाण्यात टाकायची. जर जर गरम पाण्यात काय होतं की चव छान म्हणजे चव आपली जी पालकाची असते ती जाते आणि इथं कलर पण चेंज होत नाही. थंड पाण्यात टाकलं ना कलर छान येतो त्या भाजीला, काळपट पडत नाही. तर इथं मी तेल टाकून इथं दोन तीन त्या आपण इथं दोन छोट्या साईजचे कांदे कट करून घेतलेले आहेत आणि आपल्याला त्याला भात थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. ब्राऊन कलर होईपर्यंत आपला मसालाच बनवायचा आहे भाजीसाठी. इथे बेडगी मिरची दोन तीन काजू आणि बदाम घेतलेले आहेत, हे व्यवस्थित भाजून घ्यायचे आपल्याला व्यवस्थित. हा इथं तिखट, हळद आणि चवीपुरतं धनेपूड हे घेतलेलं आहे. आपल्या चवीपुरतं तिखट तुम्हाला जसं आवडतं तसं घ्या. आणि एक टोमॅटो ॲड केलेला आहे. आपल्या हे छान परतून टोमॅटो मऊ पडेपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. मऊ पडलं पाहिजे टोमॅटो छान, त्याची ग्रेव्ही छान तयार होते. तर इथं तीन मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे. तर आपल्याला छान परतून घ्यायचे. लसूण पण ॲड केलेला आहे. तर आपल्याला मग थंड होईपर्यंत थांबा आणि आपल्याला मिक्सरमध्ये याची प्युरी बनवायची आहे. ही प्युरी ही छान लागते आणि आपल्याला नंतर आता जास्त तेलाचं प्रमाण वापरायची गरज नाही आहे. हे खूप आता मी बटरच ॲड करणार आहे. इथं बटर ॲड करून घ्यायचं आपल्याला. तो आपण इथं पा पनीरचे पीसेस काय फ्राय करून घेणार आहोत. तरी ते छान असे फ्राय करून घेणार आहे मी. फ्राय झालेले आहेत आणि आता आपल्याला थोडेसे बेसन पीठ टाकायचं. बेसन पिठामुळं भाजी छान तयार होते. एकच चम्मच बेसन पीठ टाका, खूप टाकायची गरज नाही. आणि ग्रेव्ही पण मस्त तयार होते. आणि आपण जो मसाला प्युरी बनवली होती ना टोमॅटो का आणि कांद्याची, ती प्युरी ॲड करायची आहे. आपल्या तिखट वगैरे ते एक्स्ट्रा ॲड करायची गरज नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तर करा. प्युरी मस्त झालेली आहे. इथे मी पालकची पण प्युरी ॲड केलेली आहे. तर आपल्याला ही मस्त बनवायची आहे. बघा इथं कलर पण छान येतो भाजीला. चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि आपल्याला इथं पनीर टाकाय लगेच. आणि आपल्याला इथं पाच मिनटं याला वाफ येऊ द्यायची. हे छान झाले की मग इथं मी थोडीशी फ्रेश क्रीम ॲड केलेली आहे. दोन ते तीन चमचे फ्रेश क्रीम, छान टेस्ट येते. तुम्ही दही पण ॲड करू शकता, पण मी इथं फ्रेश क्रीमच ॲड केलेली आहे. आणि व्यवस्थित हे झाले की आपल्याला इथून वरतून थोडासा पाच मिनटं ही भाजी छान शिजवून घ्यायची की आपल्याला इथून थोडासा तडका टाकायचा. वरतून थोडीशी कश्मीरी लाल तिखट आणि लसण आणि थोडंसं जिरे मोहरीची टेस्ट थोडा तडका टाकायचा, जेणेकरून आपली भाजीला कलर पण छान येतो आणि टेस्ट पण मस्त लागते ना. तर बघा ही आपली अशी भाजी रेडी झालेली आहे. कलर पण छान आला आला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि सांगा तुम्ही बनवल्यावर कशी झाली आहे ते. Thank you friends.